नमस्कार मित्रांनो, Marathi Naukri यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मराठी व्याकरणातील एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे आहे पहा समानार्थी शब्द. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे असलेले तीनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द या ठिकाणी पाहणार आहोत. हे जे समानार्थी शब्द आहेत आपल्याला हे वन विभाग झालं, पोलीस भरती झालं आणि जेवढे काही टी सी एस पॅटर्न आणि I B P S pattern घेत आहे तर त्यानुसार घेण्यात आलेले महत्त्वाचे असणारे तीनशे समानार्थी हे शब्द आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ जशाच तशी डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा आपला पहिला शब्द आहे अत्यंत. अत्यंत या शब्दाला समान अर्थाचे शब्द काय काय आहेत? अतिशय, असंख्य, अमित, अगणित, अपरिमित, पुष्कळ आणि अमर्याद. यानंतरचा शब्द आहे अर्ध. अर्ध म्हणजे काय? अर्धा आणि निम्मा. निम्मा म्हणजे देखील अर्धाच होतो. यानंतर शब्द आहे अंदाज. तर अंदाज या शब्दाचे समानार्थी शब्द पहा कयास, अनुमान, अटकळ. अडगा या शब्दासाठी अशिक्षित, अज्ञ, अडाणी. अधिपती हा शब्द आहे, त्याला स्वामी, राजा, मालक आणि धनी हे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर आहे पहा अतिरिक्त. अतिरिक्त म्हणजे काय? बेसुमार, कळस, पराकाष्ठा, अमर्याद. यानंतर आहे अपरोक्ष. अपरोक्षचा अर्थ काय होतो? समक्ष, प्रत्यक्ष आणि साक्षात. अमोघ. अमोघचा समानार्थी शब्द अचूक, रामबाण, प्रभावी, योग्य, गुणदायी. यानंतर शब्द आहे अर्चना. अर्चनासाठी उपासना, सेवा, अर्चा आणि पूजा हे त्याचे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर आहे पहा अवकृपा. तर अवकृपा हा जो शब्द आहे आपल्याला म्हाडा भरतीमध्ये टी सी एस पॅटर्नमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. अवकृपा म्हणजे राग आणि गैरमर्जी. यानंतर आहे अपत्य शब्द. अपत्य म्हणजे मूल, संतान, संतती. यानंतर आहे अनुशासन. अनुशासन म्हणजे आज्ञा, कायदा, नियम, व्यवहार हे जे आहेत हे अनुशासनाला शब्द आहेत. हा प्रश्न जो आहे अनुशासन हा राज्य उत्पादन शुल्क वरती विचारला होता, म्हणजे दारूबंदी विभाग आहे त्यामध्ये हा पोलीस भरतीसाठी विचारला होता. यानंतर शब्द आहे पहा अपमान. अपमानासाठी पानउतारा, मानभंग, बेइज्जत, अवज्ञा, अवहेलना, अनादर आणि अप्रतिष्ठा हे अपमानासाठी समान अर्थाचे शब्द आहेत. अमंगल शब्दासाठी पहा अनिष्ट, खराब आणि अशुभ. ऐनक. ऐनक म्हणजे काय तर आरसा, दर्पण, काच, आयना आणि उपनेत्र त्याला ऐनक म्हणतात. यानंतर आहे अवकळा. अवकळा म्हणजे अवस्था, दृष्टेश आणि तेजोहीन. यानंतरचा शब्द आहे अंधार. अंधारासाठी पहा काळोख, तम, अंधकार, तिमिर हे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर आहे पहा अटकळ. अटकळसाठी अजमास, भाकीत, आडाका, स्थूलमान, अंदाज, तर्क आणि नियम हे अटकळासाठी समानार्थी शब्द आहेत. यानंतरचा शब्द आहे पहा अघटित. अघटित म्हणजे काय तर अजब, अद्भुत, नवलपूर्ण, अपूर्व आणि असंभव. यानंतर आहे अठराव. अठराव म्हणजे अविवाहित असलेला. अहिवा. अहिवा म्हणजे काय तर अहेर, सवाष्ण, सुवासीन, सौभाग्यवती, अविधवा. यानंतर आकाशवाणी शब्द आहे त्याला नभोवाणी देखील म्हणतात. आक्रमण. आक्रमणसाठी समानार्थी शब्द पहा चढाई, उल्लंघन, हल्ला.
अस्तमानसाठी मावळणे, अस्ताची वेळ. अहानसाठी काय आहे? उखाणे, कोडे आणि मन हे जे आहेत हे आहान या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. यानंतर आहे पहा आत्महत्या. आत्महत्या म्हणजे काय तर आत्मनाश, आत्मघात, स्वयंहत्या. आदितवार म्हणजे सर्वात सोपा शब्द आहे रविवार आणि आयतवार, आपण त्याला म्हणतो आयतवार. तर आयास म्हणजे काय तर श्रम आणि मेहनत म्हणजे आयास. आसक्त म्हणजे लंपट, लोभी. यानंतरचा शब्द आहे महत्वाचा आवाज. तर आवाजासाठी सूर, नाद, रव, साद आणि निनाद हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. यानंतर शब्द आहे पहा आशीर्वाद. आशीर्वादासाठी शुभेच्छा आणि आशिष. आरंभ हा शब्दासाठी श्री गणेशा, सुरुवात, प्रारंभ, मुहूर्तमेढ, ओनमा आणि सुरुवात आपण त्याला म्हणू शकतो प्रारंभ. आपलेपणासाठी काय आहे? आपुलकी, आस्था, ममत्व. आरक्त, तांबडा आणि लाल. आमिष हा शब्द आहे. आमिषसाठी प्रबलो प्रलोभन, लालच आणि बक्षीस. आदर्श, आदर्शसाठी आरसा, नमुना, कित्ता. अधिदैविक म्हणजे काय तर देवी. यानंतर शब्द आहे पहा आकर्षण. आकर्षणासाठी मनोहर, नमोवेधक, ओढ, खेच, मोहक. आणि आख्यान हा शब्द आहे, यासाठी गोष, कहाणी, कथा हे असणारे समान अर्थाचे इम्पॉर्टंट शब्द आहेत. यानंतर आहे पहा आचरण. आचरण म्हणजे वागणूक, वर्तवणूक, वर्तन. आजार या शब्दासाठी रोग, दुखणे, व्याधी, अस्वास्थ्य. आतुर या शब्दासाठी उत्सुक, उतावळा, उत्कंठित. अस्पताल, अस्पताल म्हणजे दवाखाना, हॉस्पिटल आपण त्याला म्हणतो, रुग्णालय आणि इस्पितळ हे हॉस्पिटल अस्पतालसाठी समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर शब्द आहे पहा अहान. अहान म्हणजे उखाणे, कोडे आणि मन हा पाठीमागे सुद्धा आपण घेतला आहे. असुरसाठी राक्षस, दानव, दैत्य. अवकाशसाठी वेळ, समय, रिकामी अवधी. यानंतर अयस, अयससाठी काय आहे? लोखंड, पोलाद. आठवण शब्दासाठी स्मृती, स्मरण हे समानार्थी शब्द आहेत. यानंतर आहे पहा अक्षय. अक्षय म्हणजे कधीही न संपणारा अक्षय. अभियान म्हणजेच मोहीम किंवा एखादा उपक्रम. आकांक्षा, आकांक्षा म्हणजे काय तर इच्छा. अभ्यासासाठी परिपाठ आणि सराव. आहार या शब्दासाठी खादा, भोजन हे जे आहेत हे त्याचे महत्वाचे समानार्थी शब्द आहेत. यानंतर आन हा शब्द आहे. आनसाठी शपथ आहे. अभिनयसाठी अंगविक्षेप आणि हावभाव. आस्था हा शब्द त्यासाठी जिव्हाळा, आपुलकी, आत्य. ईश्वर या शब्दासाठी प्रभू, देव, परमेश्वर आणि ईश. यानंतरचा शब्द आहे इंदू. इंदूसाठी सुधाकर, सोम, शशी, चंद्र. इच्छा शब्दासाठी आकांक्षा, अपेक्षा, आशा, वासना, आरजू. कपाळ या शब्दासाठी भाल, ललाट, कपोल आणि अलिक. यानंतरचा शब्द आहे पहा कासव. कासवासाठी समानार्थी शब्द कटस्थ, कच्छ, कूर्म. किरण या शब्दासाठी रश्मी, मयूख, कर, अंशु. कमळ या शब्दासाठी, कमळ हा शब्द खूप महत्वाचा असणारा शब्द आहे. आपल्याला पोलीस भरती, टी सी एस आणि I B P S अशा प्रत्येक पॅटर्नमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कमळ शब्दाचे समानार्थी शब्द पहा पंकज, सरोज, नीरज, पद्म, राजीव, नलिनी, अंबुज आणि कुमुद. यानंतरचा शब्द आहे पहा सर्व.
यानंतरचा शब्द आहे पहा कावळा. तर कावळा सुद्धा शब्द खूप इम्पॉर्टंट आहे. काऊ, काक, वायस, एकाक्ष. कुरूप या शब्दासाठी बेढप, विद्रूप, आकाररहित. कृष्ण या शब्दासाठी कान्हा, वासुदेव, मुरारी, कन्हैया, देवकीपुत्र आणि मुरलीधर हे कृष्ण या शब्दासाठी समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतरचे शब्द कोणकोणते आहेत पहा. तर यानंतर शब्द आहे कृपण. कृपण म्हणजे चिकट, कंजूस, हिमटा, खंक. क्रीडा या शब्दासाठी विहार, विलास, खेळ, क्रीडन आणि मौज. यानंतर शब्द आहे काळोख. काळोख म्हणजे काय तर अंधार, तम आणि तिमिर हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. किंकर शब्दासाठी सेवक, दास, अनुचर. कोकिळ या शब्दासाठी कोयल, पीक, कोकिळ, कागुळ. उतारू या शब्दासाठी यात्रिक, प्रवासी, यात्रेकरू हे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर शब्द काय आहेत पहा ऊन. ऊन शब्दासाठी उष्ण आणि लोकर. उपनयन म्हणजे मुंज. उत्कर्षमध्ये पहा वाढ, भरभराट, संपन्नता. खग शब्दासाठी पक्षी, द्विज, शंकुंत. यानंतर खच या शब्दासाठी थर, गंज, रास, ढीग. खल या शब्दासाठी दुर्जन, नीच आणि दुष्ट हे महत्वाचे समानार्थीचे शब्द आहेत. यानंतर शब्द आहे खून. खून म्हणजे काय? वध किंवा हत्या. खजिना. खजिना म्हणजे कोश, तिजोरी, भांडार हे त्याचे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर आहे पहा शब्द गणपती. गणपतीसाठी गजानन, गणराय, चिंतामणी, गणेश, विघ्नहर्ता, एकदंत, धरणीधर आणि लंबोदर. यानंतर गरज हा शब्द आहे. गरजसाठी निकड, जरुरी, आवश्यकता. गर्दी शब्दासाठी दाटी, गर्दी आणि खच. गरुड या शब्दासाठी वैनतेय, खगेश्वर, खगेंद्र, द्विजराज. गौरव या शब्दासाठी अभिनंदन आणि सन्मान. यानंतर खाली एक शब्द आहे पहा गर्व. गर्वासाठी काय आहे शब्द? अहंकार. घर हा शब्द घरासाठी समानार्थी शब्द भवन, निवास, सदन, गृह, गेह, आलय, निकेतन. घास या शब्दासाठी ग्रास आणि कवल. चांदणे हा शब्द आहे. चांदणे शब्दासाठी कौमुदी, चंद्रिका आणि ज्योत्सना. चंद्र हा सर्वात महत्वाचा शब्द आहे. आपण मित्रांनो नोट करून घेऊ शकता किंवा पीडीएफ मी जशाच तशी तुम्हाला देऊन टाकतो. तर चंद्र हा जो शब्द आहे यासाठी इंदू, सोम, निशानाथ, विद्दू, शशांक, सुधाकर, हिमांशू आणि शशी. चौटाळणे म्हणजे काय तर चिडवणे किंवा रागवणे, त्याला आपण चौताळणे म्हणतो. जीवन म्हणजे काय आहे? आयुष्य, पाणी आणि जल. जल आणि पाणी हे दोन समानार्थी शब्द आहेत. आयुष्यासाठी हा जीवन वेगळा शब्द आहे आणि पाणी आणि जललाच जीवन म्हणतात. पहा जरब, धाक, दरारा, वचक, दहशत आणि दबदबा हा जरब या शब्दाचे समानार्थी शब्द आहेत. यानंतर आहेत पहा जमीन, भुई, भुई आणि भूमी, भू हे जे आहेत हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. झाड या शब्दाला वृक्ष, आगम, तरू, पादप, शाखी. झुंबड या शब्दाला गर्दी, खच, दाटी, गर्दी. ढग या शब्दाला मेघ, घन, जलद, पयोधार, अभ्र आणि अब्द. ऋषी या शब्दासाठी मुनी आणि साधू. डोके या शब्दासाठी मस्तक, माथा, शीर्ष, शिर.
यानंतरचे शब्द आहेत पहा डोळे. डोळे या शब्दाला समानार्थी शब्द नयन आहे, नेत्र आहे, अक्ष आहे, लोचन आहे आणि चक्षु आहे. तुशी या शब्दासाठी समाधान, तोष, तृप्तता, संतोष आणि तुष्टी. तलाव या शब्दासाठी तळ, टाका, ताटाक, सरोवर, कासार, सारस. अजून धूर्त शब्दासाठी लबाड, लुच्चा, चलाक, चाणक्ष. यानंतर शब्द आहे धनुष्य, त्यासाठी चाप, तीर्मसकटा, कोदंड, धनु आणि कार्मुक हे धनुष्यसाठी असणारे शब्द आहेत. दत्त या शब्दासाठी समानार्थी शब्द अत्रिनंदन, दत्तात्रेय, अत्रिसूत, दत्ता दिगंबर. देह या शब्दासाठी शरीर, काया, तंतू, वपू, अंगकाठी. नोकर या शब्दासाठी दास, सेवक, किंकर, चाकर, मोलकर, रामाडी. यानंतरचा नोकर झाल्याच्या नंतर शब्द आहे पहा नोकराणी. नोकराणीसाठी काय आहे तर दासी, सेविका, मोलकरीण, बटीक आणि कामवाली. निर्वाळा म्हणजे काय तर खात्रीपूर्वक. नमस्कार शब्दासाठी समान अर्थाचे शब्द नमन, वंदन, प्राणिपात, अभिवादन. नदी या शब्दाला सरिता, तरंगिणी, तटिनी. नैपुण्यासाठी कौशल्य. पान या शब्दासाठी पर्ण, पत्र, पल्लव आणि दल. पती या शब्दासाठी नवरा, वल्लभ, स्त्रन, मालिक, भरतार, धव, धनी, पतिराज, स्वामी, कांत आणि भरता. पत्नी या शब्दासाठी भार्या, सखी, दारा, बायको, अर्धांगी, अर्धांगिनी, सखी, जाया, मालकीन, घरवाली, साधवा, अजून कन्या, सौ, सौभाग्यवती आणि मंडळी हे पत्नी या शब्दासाठी समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतरचा शब्द आहे पहा पायरव. पायरवसाठी पैंजण आणि पायातील घुंगरू. पुत्र हा शब्द आहे. पुत्र शब्दासाठी समान अर्थाचे शब्द या ठिकाणी आहे मुलगा, सूत, पोरगा, तनय, नंदन, आत्मज, तनुज आणि पूत. तर या ठिकाणी पुत्र झाल्याच्या नंतर पहा पार्वती शब्द आहे. पार्वतीसाठी उमा, गौरी, शर्वरी, हेमवती, रुद्राणी, काली, जगदंबा, अंबिका, दुर्गा, शिवानी, भवानी आणि चामुंडा. प्रवीण या शब्दासाठी निपुण, कुशल, हुशार, पट्टू आणि तरबेज. पाणी हा शब्द इम्पॉर्टंट आहे पहा. तर पाणी या शब्दासाठी महत्वाचे शब्द पहा कोणते कोणते आहेत. पहिला आहे जल, उदक, जीवन, सलील, अंबू, पय, नीर, सात्विक आणि तोय हे पाण्यासाठी समान अर्थाचे शब्द आहेत. मित्रांनो हा शब्द थोडासा महत्वाचा आहे. पूजा हा शब्द अर्चा, सेवा, अर्चना. पोरका हा शब्द निराधार, आईबाप नसलेला आणि अनाथ याला म्हटलं जातं पहा पोरका. पर्वत म्हणजे अचल, नग, गिरी, अद्री, शैल. प्रगल्भ यासाठी गंभीर, शहाणा आणि प्रौढ. प्रेम शब्दासाठी पहा लोभ, अनुराग, प्रीती. पोपट या शब्दासाठी रावा, राघू, शुक. पृथ्वी या शब्दासाठी धरती, धरणी, वसंधरा, धरत्री, भू, भूमी, धरा, रसा, क्षमा आणि मही हे पृथ्वीचे समान अर्थाचे शब्द आहेत. शब्द इम्पॉर्टंट आहे. ज्या शब्दाच्या पुढे स्टार केलेला आहे मित्रांनो हे सर्व शब्द इम्पॉर्टंट असणार आहेत. यानंतर प्रसाद शब्द आहे, तर प्रसादासाठी मंदिर आणि वाडा. प्रघात म्हणजे रिवाज, चाल, रीती, पद्धत.
पक्षी या शब्दासाठी काय आहे? अंडज, पाखरू, खग, विहंग आणि द्विज. यानंतर आहे शब्द पाय. पायासाठी चरण, पद आणि पाद. पुढारी या शब्दासाठी नायक, नेता, अग्रणी, धुरीण. पुरुष या शब्दासाठी नर आणि मर्द. पोट या शब्दासाठी उदर, पोटाची खळी. फुल हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द सुमन, कुसुम, सुम, आरल आणि पुष्प. यानंतरचा शब्द आहे भाऊ. भाऊ शब्दासाठी समानार्थाचे शब्द बंधू, भ्राता, सहोदर. भांडव भांडण या शब्दासाठी कोणते कोणते आहेत? तंटा, झगडा आणि कलह. भांडखोर शब्दासाठी कलभांड, कलागाती, कलागत्या, कलासवंग संगडी, कलांट आणि कळाम. भरभराट शब्दासाठी चलती, वाव, संपन्नता, सुबत्ता, उत्कर्ष. बळ या शब्दासाठी शक्ती, जोर, सामर्थ्य, ताकद आणि जोम. यानंतरचा शब्द आहे पहा मित्र. मित्र शब्दासाठी स्नेही, दोस्त, सखा, सवंगडी, सोबती. माणूस शब्दासाठी मानव, मनुष्य, मनुज, इसम, व्यक्ती. महा हा शब्द आहे यासाठी मोठा आणि महान हे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतर पहा मुलगी. मुलगी शब्द आहे मुलगीसाठी नंदिनी, तनुजा, सुता, दुहिता, आत्मजा आणि तनया. मासा शब्दासाठी मत्स्य आणि मीन. मिलन शब्दासाठी मिलाप, एकरूपता, समरसता, मिसळणे. यज्ञ या शब्दासाठी होम, मख, याग. युद्ध या शब्दासाठी संग्राम, लढाई, संगार, रण आणि समर. यानंतरचा महत्वाचा शब्द आहे पहा राजा. राजा शब्द आहे यासाठी कोणते कोणते त्याचे समानार्थी शब्द आहेत. पहिला आहे प्रजापती, नृप, राय, नरेंद्र, भूप, भूपती, नरेश, भूमिपाल आणि भूपाल. राग या शब्दासाठी क्रोध, संताप, कोप आणि द्वेष. रक्त या शब्दासाठी असूत, असू, शोणित, रुधिर आणि लोहित हे रक्ताचे समान अर्थाचे शब्द आहेत. यानंतरचा शब्द आहे पहा रागीट. रागीट शब्दासाठी कोपी, संतापी, कोपिष्ट. रयत या शब्दासाठी जनता आणि प्रजा. रस्ता या शब्दासाठी मार्ग, वाट आणि पथ. लक्ष्मी या शब्दासाठी रमा, कमला, इंदिरा, श्री, वैष्णवी. विहार या शब्दासाठी खेळणे, विहरण, खेळ, सहल आणि क्रीडा हे सर्व शब्द समानार्थी आहेत. वस्त्र या शब्दासाठी वसन, कपडे, कपडा, कापड आणि पट. यानंतर महत्वाचा शब्द आहे पहा वीज. तर वीज शब्दासाठी चपला, तडीत, बिजली, विद्युत, सौदामिनी आणि विद्युलता. वल्लरी शब्दासाठी वेल, लतिक आणि लता. वेदना या शब्दासाठी क्लेश, यातना, शूळ, दुःख, व्यथा हे समान अर्थाचे शब्द आहेत. वल्लरी देखील इम्पॉर्टंट आहे. वारा शब्द देखील महत्वाचा आहे. वाऱ्यासाठी वायू, पवन, मरुत, हवा, वात, समीरण, अनिल हे महत्वाचे शब्द आहेत. वृश्चिक शब्दासाठी विंचू आहे. वराह, डुक्कर, विश्वासघात, फसवणूक आणि दिशाभूल. वर्म, रहस्य. शंकर हा शब्द महत्वाचा आहे. तर शंकरसाठी समानार्थाचे शब्द पहा शिव, महादेव, त्र्यंबक, भालचंद्र, सदाशिव, गंगाधर, शिवशंकर, पार्वतेश, महेश्वर, आदिनाथ, सांब आणि नीळकंठ.
शेतकरी शब्दासाठी कृषक आणि कृषीवल. शत्रू या शब्दासाठी दुश्मन, अरी, वैरी आणि रिपू हा शब्द महत्वाचा आहे आपल्याला टी सी एस आणि I B P S मध्ये विचारण्यात आलेला आहे. शेष या शब्दासाठी अनंत, वासुकी. यानंतरचा शब्द आहे सकल. सकलसाठी सगळा, सर्व, अखिल आणि समस्त. यानंतर काय आहे शब्द सोने. सोन्यासाठी कांचन, हेम, हिरण्य आणि कनन कनक. सूर्यासाठी प्रभाकर, वारसमणी, मार्तंड, चंडाशू, दिवाकर आणि रवी. समुद्र शब्दासाठी सिंधू, अर्णव, रत्नाकर, पयोधी, जलधी, सागर, उदती, अंबुती हे महत्वाचे शब्द आहेत. सनातनी कर्मठ, जुन्या रूढी व परंपरांना चिटकून राहणारा. यानंतरचा शब्द आहे संहार. संहार म्हणजे नाश करणे, विनाश आणि सर्वनाश. सह्याद्री, सह्यगिरी आणि सह्यांचल. सिंह हा शब्द देखील महत्वाचा आहे. यासाठी समान अर्थाचे शब्द पहा. पहिला आहे पंचानन, दुसरा आहे वनराज, मृगराज, मृगेंद्र आणि केसरी. सुंदर या शब्दासाठी कोणते कोणते आहेत? सुरेख, रमणीय, रम्य, मनोहर, अभिराम. सुरुवात शब्दासाठी प्रारंभ, आरंभ, आधी. संशय शब्द आहे पहा, संशय शब्द. संशयासाठी शंका, विकल्प, किंत, किंतु, कलाप आणि अंदेशा. संसर्गासाठी संपर्क, सहवास आणि संबंध. हत्ती शब्दासाठी नाग, गज, कुंजर. हातासाठी भुज, पाणी, कर, हस्त, बाहू हे हाताचे समानार्थी शब्द आहेत. हरिण या शब्दासाठी सारंग, कुरंग आणि मृग. तर मित्रांनो लक्षात ठेवायचे, हत्ती जो शब्द आहे तर हत्ती या शब्दाला सुद्धा सारंग शब्द वापरला जातो. पण ज्यावेळेस आपल्याला असा प्रश्न येईल तर त्यावेळी बाकीच्या शब्दांवरून कोणत्या शब्दासाठी विचारलं हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आहे पहा अनल. अनल म्हणजे काय तर पावक, विस्तव, अग्नी आणि वन्नी. आहार या शब्दासाठी भोजन, खाद्य, खुराक. आराधना या शब्दासाठी सेवा, पूजा, प्रार्थना, उपासना. आई या शब्दासाठी कोणता आहे? आई महत्वाचा शब्द आहे. माता, माऊली, जननी, अंबा, मातोश्री आणि जन्मदात्री. अरण्य शब्द देखील इम्पॉर्टंट आहे. अरण्यासाठी विपिन, अडव, जंगल, रान, अटवी, कांतार, कानन आणि वन हे अरण्यासाठी शब्द आहेत. यानंतरचा शब्द आहे पहा अश्व. अश्व देखील महत्वाचा आहे. अश्व म्हणजे वाजी, तरुंग, तुरग, तुर्या, वारू, घोडा, अश्व आणि हय. या ठिकाणी अजून एक शब्द आहे, त्यालाच अवलक शब्द आहे घोड्यासाठी किंवा अश्वासाठी. अपंग शब्द पंगू, विकलांग, दिव्यांग, पांगळा, लुळा आणि व्यंग. अचरट म्हणजे अयोग्य, बावळट, अविचारी. यानंतरचा शब्द आहे अखंड. अखंड म्हणजे अभंग, संपूर्ण, अक्षत, सतत आणि एकसंध. यानंतर आहे शब्द आठवण. आठवणासाठी स्मरण, धारणा, ध्यान, स्तुती. अनाथ शब्दासाठी आहे पोरका, आई वडिलांशिवाय, निराधार आणि दीन. अहि या शब्दासाठी साप, सर्प, भुजंग, नाग. आणि आगार या शब्दासाठी निवारा, इंगळ आणि विस्तव हे जे आहेत हे आगारासाठी आहेत.
यानंतर शब्द आहे कोणता तर अंतरिक्ष, याच्यासाठी आकाश, अवकाश, गगन, अंबर, गगन आणि वितान. अघ शब्दासाठी पाप, दोष, गुन्हा, अपराध आणि अधम. अघोर शब्दासाठी वाईट, असुरी, दारुण, अचाट, भयंकर, अमंगल, भीतीदायक आणि राक्षसी. अजस्त्रसाठी विस्तृत, प्रचंड, स्थूल आणि मोठा. अथवा या शब्दासाठी अगर, वा किंवा हे समानार्थी शब्द आहेत. अनुकंपा, अनुकंपासाठी करुणा, दया, कृपा. अनुक्रमसाठी परंपरा, ओळ आणि पद्धत. अनुक्रमणिका क्रमवार यादी किंवा सूची. अतिथीसाठी स्वैरा, पाहुणा, अनाहत, अभ्यागत. अचानकसाठी अनपेक्षित, अकस्मात, अविच अवचित आणि अकळीत हे त्याचे समानार्थी शब्द आहेत. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे आपले तीनशे पेक्षा जास्त समानार्थी शब्द जे आपल्याला परीक्षेमध्ये विचारण्याची शक्यता असते. आणि आतापर्यंत जेवढ्या काही परीक्षा झाल्या आहेत त्यामध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. जेवढ्या काही सरळ सेवा झाल्या आहेत त्यामध्ये पोलीस भरती असेल तर पोलीस भरती हे मेन टार्गेट आहे पहा, कारण यातीलच आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. आपल्याला ही पीडीएफ जर डाउनलोड करायची असेल तर टेलिग्राम आपली लिंक आहे, त्याची आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला जॉईन करायचं आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.